नमस्कार शेतकरी मित्रांनो, गेल्या 2 महिन्यांपासून कांद्याचे दर अस्थिर असून दिवसेंदिवस आवक वाढते आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरातसारख्या राज्यांच्या बहुतेक बाजारपेठांमध्ये किमान किंमत 1.5 रुपये प्रति किलो ते सरासरी 5 ते 7 रुपये प्रति किलोपर्यंत आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचा खर्चसुद्धा वसूल होत नसल्याचे चित्र आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यात काय भाव मिळाला आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. गुजरातमधील जेतूर बाजारात कांद्याची सर्वाधिक कमी किंमत नोंदवली. येथे किमान किंमत 155 रुपये प्रति किलो क्विंटल होती. त्याचवेळी सुरत बाजारात कमाल किमतीच्या बाबतीत पुढे होता. येथे प्रति क्विंटल 2000 रुपये कमाल किंमत नोंदवली गेली. तथापि सर्व बाजारपेठांचा विचार करता दर सरासरी किमती प्रति क्विंटल 600 ते 1300 रुपयांच्या दरम्यान राहिला. आता बघूया मध्य प्रदेशातील कांदा बाजारभाव. मध्य प्रदेशात कांद्याची सर्वात कमी किंमत शाजापूर बाजारात नोंदवली गेली, जेथे किमान किंमत 201 रुपये प्रति क्विंटल नोंदवली गेली, तर सर्वाधिक किंमत सारंगपूर बाजारात 1200 रुपये प्रति क्विंटल मिळाली. मध्य प्रदेशातील अलोट बाजार समितीत सरासरी 500 रुपये दर मिळाला. सारंगपूर बाजारात केवळ 385 रुपये असा सरासरी दर मिळाला. महाराष्ट्रामध्ये संभाजीनगर मंडईत किमान भाव हा 300 रुपये प्रति क्विंटल नोंदवला गेला, तर कामठी बाजारात सर्वाधिक किंमत 2500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला. धन्यवाद.